या आगरी कोळी शेतकरी कुटुंबानं साकारलाय एकवीस दिवसांचा गणपती बाप्पा. एकत्रित कुटुंब पद्धतीचा दिला संदेश. पनवेलसह परिसरात होते जोरात चर्चा. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यामध्ये असलेल्या दापोली गावातील किशोर यादवराव म्हात्रे यांच्या कुटुंबानं पंचवीस वर्षाची परंपरा जपत याही वर्षी एकवीस दिवसांच्या गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केली आहे. म्हात्रे कुटुंबात तब्बल पंचवीस व्यक्ती राहतात. वर्षभर शेती हा पारंपरिक व्यवसाय करत त्याला आपल्या कलाकौशल्याची जोड देत त्यांचा उदरनिर्वाह चालतो. आज विभक्त कुटुंब पद्धतीचं प्रमाण वाढत असताना एकत्रित कुटुंब पद्धती ही माणुसकीचं समृद्ध जगणं शिकवत असल्याचा संदेश या कुटुंबानं दिलाय. एकाच कुटुंबात पंचवीस व्यक्ती एकत्रित पद्धतीने राहतात. वर्षभर शेती, मजुरी व्यवसायातून आलेल्या उपजीविकेतून काही रक्कम बाप्पाच्या उत्सवासाठी साठवून ठेवली जाते आणि एकवीस दिवस या कुटुंबाकडून जल्लोषात विविध सामाजिक प्रबोधनपर कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. अडी अलीकडच्या काळात अलीकडच्या काळात जमीन, प्रॉपर्टी या छोट्या छोट्या गोष्टीवरून भावांमध्ये वाद होतात. ते टाळता आले पाहिजे आणि सगळ्या कुटुंबानं एकत्रित राहायला पाहिजे, ही संकल्पना मनात पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं किशोर म्हात्रे यांनी सांगितलंय.